भाग्यच म्हणावे लागेल जनसामान्याचे की याच जन्मी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र तब्बल 500 वर्षानंतर अयोध्येत नव्याने उभारलेल्या मंदिरामध्ये आसनाधिष्ठ झाल्याचे पाहताना. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांची मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा समस्त देशवासियांच्या उत्सवाचा दिवस ठरला. याच उत्सवामध्ये चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव बंड येथील पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध श्रीराम मंदिराचा रथ व दिंडी महोत्सव म्हणजे याची देही याची डोळा ऐसा देखील सोहळा अशी अनुभूती जनसामान्यांना झाली. माजी मंत्री वसुधाताई देशमुख यांच्या हस्ते पूजन, त्यांचेच मार्गदर्शन व श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सहकार्याने या रथ व दिंडी सोहळ्याने जनसामान्यांना भक्तिरसात ओतप्रोत केले. विशेष म्हणजे या रथ दिंडी सोहळ्याचा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सहभाग घेत भक्तिरसात मन तल्लीन करणारा सोहळा असल्याचे मत व्यक्त केलं. जिल्ह्याच्या विकासाला कायमस्वरूपी ओळख देणाऱ्या कर्मयोगी माजी मंत्री वसुधाताई देशमुख यांच्या राजकीय कर्तृत्वाप्रमाणेच आध्यात्मिक कार्यसुद्धा तेवढेच प्रेरणादायी आहेत. प्रभू श्रीरामावर निस्सीम श्रद्धा ठेवणाऱ्या वसुधाताईंनी त्यांचे गाव शिरसगाव बंड येथे पंचक्रोशीत भव्य असे श्रीराम मंदिर उभारले. वास्तुशास्त्राला साजेसे आणि दर्शनासाठी मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला भक्तीचा स्पर्श करणारे हे भव्य श्रीराम मंदिर आहे. दर दिवशी या मंदिरामध्ये ग्रामस्थ पूजा अर्चना करीत असतात. सण उत्सवामध्ये या मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी असते. या श्रीराम मंदिरातून दरवर्षी शेगावची पालखी वारीचे आयोजन करण्यात येत असते, याला दरवर्षी शेगाव संस्थानद्वारे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त असते. या महोत्सवाच्या यशस्वीतेकरिता प्रकाशराव वानखडे, जीवनराव देशमुख, डॉक्टर विनय वसुले, गुरुदेव सेवा मंडळ, नरेंद्र कविटकर, बाळासाहेब चर्जन, श्री गवई, किशोर खवले, दिनेश हटवार, आनंद देशमुख, राजूभाऊ ठाकरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. एकूणच प्रभू श्रीरामाच्या नामस्मरणात आयोजित रथदिंडी सोहळा पाहताना याची देही याचा डोळा असा देखील सोहळा अशी अनुभूती प्रत्येकाला होत होती. Vidarbha news bureau, Amravati.